हाय, मी Chef Neel आणि आज आपण पाहणार आहोत काश्मिरी दम आलू आणि त्यासाठी लागणारं साहित्य. आपण पहिला त्याचा मसाला तयार करून घ्यायचा. हे एक वाटी काजू आहे, काजू आपण भाजून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. 10 मिनटं आपण हे काजू भाजून घेतलेत. आपण आता हे काढून घेऊया आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण वाळा मसाला भाजून घेऊया. पहिल्यांदा आपण हे 1 ते 1.5 चमचे अखंड धने आहेत ते घालूया. नंतर याच्यामध्ये बदाम फूल एक अर्धा तुकडा एवढाच आहे, 3 ते 4 लवंग आहेत आणि दालचिनी एक तुकडा आहे. हे थोडे 1 चमचा बडीशोप आहे, हे मेथीदाणे आहेत, हे काळे मिरे 5 ते 10, हे 2 ते 3 वेलदुडे मी सोलून घेतले ते घेतले, हे वाळलेल्या लाल मिरच्या आहेत 3 ते 4 घेतलेत. आणि आपण आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता आपला मसाला सगळा भाजला आहे. आपण मिक्सरला जरा असं मोठं मोठं बारीक करून घेऊ. आपण आता हे काजू बारीक करून घेतले. आता आपण मसाला पण बारीक करून घेऊ. आपण आता असा वाळा मसाला पण आपण बारीक करून घेतला आहे. तर आता आपण काश्मिरी दम आलू तयार करायला घेऊया. तर त्यासाठी हे मी लहान लहान बटाटे 6 घेतलेत, ते शिजवून त्याचे साल काढून मी घेतलेले आहेत आणि याला मी असे बारीक बारीक होल पाडलेत. त्याच्यामुळे काय होतं की सगळा मसाला त्याच्यामध्ये आतपर्यंत जातो. तर पहिल्यांदा मी 2 टेबलस्पून तेल घेतो. तेल तापले. आता याच्यात आपण पहिल्यांदा कढीपत्ता घालूया. एक आलं लसूण बारीक कट करून मी घेतले ते याच्यामध्ये घालतो. हिंग अर्धा चमचा, हा एक बारीक चिरलेला कांदा घालतो याच्यात. हा छान परतून घेऊया आपण. कांदा छान परतलाय. आता याच्यात आपण एक अर्ध बारीक कट केलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो परतून झाले. आता याच्यात आपण अर्धा चमचा हळद पूड घालू. बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या, हे 1 चमचा मी बेसन घेतले ते याच्यात घालतो. 2 चमचे लाल मिरची पूड आहे ती घालायची. हे मगाशी आपण काजू भाजून घेतले त्याची पूड आहे ती याच्यात घालायची. हे जिरे पूड आहे ते घालायचं. हा वाळा मसाला आहे आपण तयार केला तो याच्यात घालायचा सगळा. एक वाटी दही घेतले ते याच्यात घालायचं. आता हे बटाटे याच्यात घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा साखर घालायची. गरम मसाला 1 चमचा घालायचा. कसुरी मेथी घालायची. पाणी अर्धी वाटी घालायची.
कोथिंबीर थोडी घालायची आणि एक 10 मिनिटं आपण याला वाफ येऊ द्यायचं. तर आपले काश्मीरी दम आलू तयार झाले. आपण आता हे मस्तपैकी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि गरम गरम सर्व करू. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे आपलं काश्मिरी दम आलू तयार झाले. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल आणि मला तुमचे कमेंट्स कळवा.